Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
आपल्यासोबत राज्याचे कृषी मंत्री Manikrao kokate आहेत. साहेब, आज वर्धापन दिन इतक्या जल्लोषात साजरा झाला आणि भाषणांमध्ये अनेक सरकारने कामं केलेली आहेत याबद्दल अजितदादांनी सांगितलं. तुमच्या विभागात सुद्धा एक नवीन ए आय अशी गोष्ट येणार आहे, त्याबाबत त्यांनी सुद्धा सांगितलं. काय नेमकं?
नाही, एआयचं आजच्या कॅबिनेटवरतीच प्रस्ताव येणार होता, परंतु माझे आणि उपमुख्यमंत्र्याची सही राहिल्यामुळे तो प्रस्ताव या ठिकाणी येऊ शकला नाही आणि आज आम्हाला सर्वांनाच मंत्री महोदयांना वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला यायचं होतं, त्यामुळे तो राहून गेलेला आहे. परंतु पुढच्या कॅबिनेटला दोन्ही विषय आमचे येणार आहेत. त्यामुळे एआय टेक्निक शेतकऱ्यांना लवकरात लवकर कसं उपलब्ध करून देता येईल आणि सर्वदूर त्याचा प्रचार आणि प्रसार कसा होईल या दृष्टिकोनातून राज्य सरकार प्रयत्न करणार आहे. आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये, महाराष्ट्रातल्या तमाम कानाकोपऱ्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड मोठा उत्साह आहे आणि जेवढी हाऊसमध्ये, जेवढी सभागृहामध्ये गर्दी होती त्याच्या पाचपट गर्दी बाहेर आहे. बाहेरच्या अनेक माझ्या मतदारसंघातल्या अनेक लोकांना या ठिकाणी मध्ये येता आलं नाही, प्रवेशच मिळाला नाही. जवळपास पाच हजार लोक माझ्या एकट्याच्या मतदारसंघातून आलेले आहेत. असे महाराष्ट्रातून जवळपास किती लोक आले त्याचा हिशोब लागत नाही. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात उत्साह आहे, फार मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आवक आहे. दादांचं नेतृत्व संपूर्ण महाराष्ट्राला भावलेलं आहे. तरुण वर्गाला, महिला भगिनींना त्यामध्ये जास्त अट्रॅक्शन या ठिकाणी त्यांना दादांविषयी निर्माण झालेलं आहे आणि मला खात्री आणि विश्वास आहे की येणाऱ्या वर्षभराच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नंबर एकचा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही पक्षातल्या आवकीबद्दल बोललात, दादा हे पण म्हणाले की जुने नवीन चेहरे आपल्यामध्ये येऊन एकत्रित होऊ पाहतायत. हे संकेत शुभ संकेत समजायचे दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्याचे?
हे दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येतील किंवा नाही ते मी सांगू शकत नाही, ते दादांना आणि साहेबांनाच सांगता येईल. त्या संदर्भात मी काय भाष्य करणार नाही. परंतु एकंदरीत दादाचा कारभार, दादाची कार्यशैली आणि समाजातल्या सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन जाण्याची जी काही त्यांची कला आहे ती कला इतकी अद्भुत आहे की त्यामुळे लोकांचा दादांवरती प्रचंड विश्वास बसलेला आहे आणि त्यामुळे दादांचं नेतृत्व हे सर्वदूर या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. लोकांना अपेक्षा आहे की दादांनी या ठिकाणी राज्याचं नेतृत्व करावं आणि त्या दृष्टिकोनातून समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आवक सुरू आहे.
आज सुप्रिया सुळे त्यांच्या पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त म्हणाल्या की शेवटी कुटुंब म्हणून आम्ही एक आहोत, राजकीय मतभेद किती असले तरी मनभेद होता कामा नये.
तो पवार कुटुंबियांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्या संदर्भात मी भाष्य करणं योग्य होणार नाही. पवारांनी एकत्रित आलं पाहिजे किंवा एकत्र यावं किंवा येऊ नये हा त्यांनी दोघांनी एकत्रित बसून निर्णय घ्यायचा आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही कार्यकर्ते जो दादा निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर आम्ही सर्वजण दादांच्या बरोबर आहोत.
सुप्रिया सुळे म्हणाल्या की लोकशाही पद्धतीने सर्वांना विचारात घेऊन हा निर्णय घेण्यात येईल.
तर
तुमची तुमची इच्छा काय क- पक्षाचे नेते म्हणून आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मनात नेमकं काय?
मला असं वाटतं की साहेब आणि दादा मिळून दोघं जण निर्णय घेतील एकत्र बसून आणि त्यांना कोणाशी चर्चा करायची असेल तर ते करतील, पण आमचा त्यामध्ये काही हस्तक्षेप नाही किंवा आमचं त्यामध्ये मत मतांतर काही नाही. तो निर्णय त्यांनी स्वरशीत त्यांनी घ्यायचा आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, जरी एकत्रित येण्याबाबत भाष्य करत असले तरी सातत्यानं पक्षनेते काहीही म्हणत पण या ठिकाणी पक्ष एकत्रित येण्याबाबत जी चर्चा सातत्यानं ऐकायला मिळते यावरती कधी निर्णय होणार आणि तो कोण घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन राजू रेवणकर सोबत मी ऋत्विक भालेकर, पुणे, Mumbai Tak.